एक राज्याचे मंत्री समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य सातत्यानं करतायत सभापती महोदय. आणि जर त्यांना वाटत असेल कोणी गोळी घालणार आहे, कोणी धमक्या देत आहे, तर त्यांनी रीतसर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली पाहिजे. राज्याचे कॅबिनेट मंत्री आहे, गृहमंत्र्यांना भेटलं पाहिजे, पोलीस स्टेशनला तक्रार दिली पाहिजे. परंतु एका मराठा समाजाच्या आंदोलकावर अशा पद्धतीनं भूमिका मांडून या आंदोलकाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे सभापती महोदय. सभापती महोदय
नाही येतील जरा वेळ आता. गेले का?
व्यवस्थित बोलतो. काल खालच्या सभागृहामध्ये एका मंत्री महोदयांनी मला धमक्या दिल्या जात आहेत, मला गोळ्या घातल्या जाईल,
मी दोनशे एकोणनव्वद आहे त्यांची त्यांची दोनशे एकोणनव्वद आहे, पण एका सभागृहातल्या मंत्र्याबद्दल असं दुसरीकडे बोलताच येत नाही.
आरक्षणाच्या भूमिकेमुळं मला धमकावलं जात आहे.
विरोधी पक्ष तेच बोलताच येत नाही. हा, त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय दिला आणि खाली विषयात Chhagan bhujbal म्हटलंय, पण आता विरोधी पक्षनेत्यांचा
एका मंत्री महोदयांनी मला धमकावलं जात आहे, मला गोळ्या घातल्या जाईल, अशा प्रकारची भूमिका सभागृहात मांडलेली काल.
सन्मान ठेवायला दिलं बोला. ठीक आहे,
सभापती महोदय, आपल्या घटनेनुसार मंत्रिमंडळाचा जो निर्णय होतो,
ते गुलाबराव पाटलांचं पत्र द्या.
ठीक आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय घेताना मतभेद होऊ शकतात, परंतु एकदा निर्णय झाल्यानंतर या निर्णयाच्या मागे सर्व मंत्र्यांनी खंबीरपणे उभं राहणं आवश्यक असताना एक राज्याचे मंत्री समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य सातत्यानं करतायत सभापती महोदय. आणि जर त्यांना वाटत असेल कोणी गोळी घालणार आहे, कोणी धमक्या देत आहे, तर त्यांनी रीतसर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली पाहिजे. राज्याचे कॅबिनेट मंत्री आहे, गृहमंत्र्यांना भेटलं पाहिजे, पोलीस स्टेशनला तक्रार दिली पाहिजे. परंतु एका मराठा समाजाच्या आंदोलकावर अशा पद्धतीनं भूमिका मांडून या आंदोलकाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे सभापती महोदय. आणि म्हणून वर्तमानपत्रात बातम्या येतात, आरक्षणासाठी धमक्या दिल्या जातात, अशा प्रकारच्या घोषणा केल्या जातात.
बैठक घेणार बैठक घेणार बैठक घेणार आहेत सीएम.
आणि मला असं वाटतं स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीनं समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य सभापती महोदय केलं जातं. आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगेल, जर मंत्र्यांना धमक्या देत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? आणि मग या मंत्र्यांना जर धमक्या आल्या असेल तर मंत्री पोलिसांकडे तक्रार का करत नाही?
ज्याचं नाव घेतात त्याला बदनाम का करतात? म्हणून मला असं वाटतं जर राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याला धमक्या येण्याची गोष्ट जर मंत्रीच करत असेल तर या सगळ्या विषयी या राज्यातील जनतेच्या सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. आणि म्हणून मी दोनशे एकावन्न मांडलेली सभापती महोदय, कारण जर कॅबिनेट मंत्र्याला जर धमक्या येत असेल आणि ते भर सभागृहात सांगत असेल आणि जर खरं असेल तर कारवाई करावी, खरं असेल तर रीतसर का रीतसर तक्रार करावी. परंतु मला असं वाटतं
मी काय करते, घोषणा म्हणण्यापेक्षा असं एक मुक्त विचार म्हणून मांडते सूचना.
काय त्यांची धमकी वेगळी आहे
पण ठीक आहे ना ते, चला दानवे साहेब
आणि त्याच्यामुळं सभापती महोदय या विषयावर चर्चा व्हावी, सभागृहाचं काम स्थगित करून या खरं जर जर कॅबिनेट मंत्र्याला अशा पद्धतीने धमकी येत असेल तर त्याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. किंवा मग हे मंत्री मराठा आंदोलनाला बदनाम करण्यासाठी जाणीवपूर्वक अशा गोष्टी समाजात तेढ निर्माण निर्माण करण्यासाठी करतात की काय याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून या विषयावर चर्चा व्हावी यासाठी मी दोनशे एकोणनव्वद मांडलेला आहे सभापती महोदय.
ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.